21 वर्षीय अक्षता कॉलेजला गेली, परंतु पुन्हा घरी परतलीच नाही आणि जेव्हा ती सापडली, अक्षरशः सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. महाराष्ट्रामध्ये आजकाल मुलींबरोबर अतिशय भयंकर घटना घडतायत. पुन्हा एकदा अशीच एक भयंकर घटना घडली. अक्षता सदाशिव कोरे, वय वर्षे 21 असे या मुलीचे नाव. अक्षता सांगलीच्या जतमधील RR महाविद्यालयामध्ये BAच्या पहिल्या वर्गामध्ये शिक्षण घेत होती. परंतु सोमवारी अक्षताबरोबर जे घडले याचा विचारही कोणी केला नसेल. सोमवारी सकाळी वडील अक्षताला नेहमीप्रमाणे कॉलेजला सोडून आले आणि दुपारी 12:30च्या दरम्यान अक्षताचं कॉलेज सुटत असतं, त्यावेळेस वडील तिला आणण्यासाठी गेले. वडील बराच वेळ बाहेर उभा राहिले. 1 वाजून गेले आणि त्याच्यानंतर 1:30ही वाजले, तरी देखील वडील अक्षताची वाट पाहत होते. शेवटी वडील वाट पाहून कंटाळले आणि थेट कॉलेजमध्ये शिक्षकांना विचारायला गेले. तर शिक्षकांनी सांगितलं, नेहमीप्रमाणे 12:30ला कॉलेज सुटले, अक्षता घरी गेली असेल. परंतु वडील काही न बोलता कॉलेजमधून बाहेर पडले आणि आपल्या 21 वर्षीय मुलीचा शोध घेऊ लागले. त्यांनी बराच वेळ शोध घेतला, परंतु ती काही सापडली नाही आणि ज्यावेळेस सापडली त्यावेळेस वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास राम विजय पॅलेसच्या बाजूला एका फडक्या खोलीमध्ये त्यांना अक्षता मृत अवस्थेमध्ये आढळली. तिच्या तोंडामध्ये बोळा कोंबला गेला आणि नंतर तिचा गळा दाबला. एवढेच नाही तर तिचे डोके अक्षरशः दगडांनी ठेचून काढले. वडिलांनी मुलीची ही अवस्था पाहून त्यांचा थरकाप उडू लागला. त्यांनी तात्काळ पोलिसांना याबद्दल माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि घटनास्थळी अक्षताच्या मृतदेहाच्या बाजूलाच तिच्या वर्गामध्ये शिकणाराच 21 वर्षीय निखिल कांबळेचा ID card सापडले. पोलिसांना पूर्ण संशय आला, हे सर्व घटना निखिलनीच केली. पोलिसांनी तात्काळ ते 21 वर्षीय निखिलला ताब्यात घेतले आणि या घटनेचा विचारपूस केली. तेव्हा निखिलनी सांगितलं, एकतर्फीय प्रेमामधून ही सर्व घटना घडली आहे. निखिल अक्षतावरती प्रेम करायचा, परंतु 21 वर्षीय अक्षता आपल्या अभ्यासावरती लक्ष केंद्रित करायची आणि जेव्हा तिने निखिलचा विरोध केला तेव्हा 21 वर्षीय निखिलनी 21 वर्षीय अक्षताची निर्घृणपणे हत्या केली.